फायनली भवानी झाले आणि बघा, जबरदस्त खेकडे सापडले. तर मंडळी बघा, आता इथे रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालंय. संजयप्पा त्या साईडून येत होता आणि त्याला आता या साईडला यायला जमत नाही आहे. ही बघा, एकदम दगडीच्या आतमध्ये खेकडे आहे आणि एकदम अगं, बियात हात घातला नाही आनंद आपण. डोंगर बघा, एकदम उभा आहे, म्हणजे नाही म्हटलं तरी नाही 85% डिग्री उभा आहे. आणि बघा, पाय घसरला तर डायरेक्ट खाली. आता चप्पल पण सगळ्या बुलबुलीत झाल्या, कारण मातीच आहे सगळी, दगड एक पण नाही आहे. बापरे बापरे. नमस्कार मंडळी, मी आहे तुषार आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर गणपती बाप्पांचं विसर्जन तर झालंय आणि आता आम्ही निघालेलो आहे खेकड्या आणायला, गरवणीच्या खेकड्या पकडायला. आता खाली निघालोय नदीवरती. दुपारचे साधारण 2 वाजून गेले आणि खालचा मोड्यातून खाली निघालोय. आता बघूया किती काय खेकड्या गावतात ते. या सीझनच्या पहिल्याच गरवणीच्या खेकड्या पकडायला जातोय आता. तर सोबत आहे अनंतप्पा. आणि बघा, इकडचं सगळं रान वगैरे भरपूर वाढलेलं आहे, कारण आता इकडे कोण जास्त येत नाही खाली या साईडला. अगोदर इकडे भरपूरशी लोकं खाली बाजाराला जायची, तेव्हा इकडची वाटा वगैरे साफ असायच्या. आता भरपूर काही जंगल वाढलं आहे, त्याच्यामुळे जरा जाताना सुद्धा आम्हाला व्यवस्थित जावं लागणार आहे. तर आता जवळजवळ खाली आता आम्ही पर्याजवळ यायला सुरुवात झाली आहे. साईडला डोंगर वगैरे आहे ना, सगळे गच्च भरलेलं आहे झाडाने. गवत वगैरे भरपूर काय वाढलेलं आहे. आता बघूया काय आनंदप्पा किती खेकडे पकडून दाखवतोय. तर मंडळी, फायनली आता आम्ही नदीवरती पोहोचणार आहे. म्हणजे एक छोटासा पर्याय आहे आणि त्याच्या खाली लगेचच नदी आहे आणि जंगल पण जबरदस्त वाढलेलं आहे. खाली यायला सुद्धा भीती वाटते, कारण ह्या जंगलात भरपूर काही प्राणी असतात, डुक्कर आहेत, वाघसुद्धा असतात, पण दिसायला नको आम्हाला. तर आता बघूया, आता आलो नदीवरती आणि ह्या पर्याला खेकडे भरपूर मिळतात, म्हणून आम्ही डायरेक्ट इकडच्या पर्यावरती आलो आहे. तर बघूया आता किती खेकडे भेटतात आणि खेकड्यांचा रस्सासुद्धा खायचा आहे भरपूर दिवसांनी. भरलेले खेकडे खायची मजा तर आताच असते, कारण गणपतीनंतर खेकडे चांगले बनतात, चांगली बॉडी वगैरे सुधारतात, त्याच्यामुळे आपल्याला पण खायला मजा येते. तर आता हे बघा, खाली नदीवरती पोहोचलेलो आहे फायनली. आता इकडे वरती पूर्ण जंगलातून आहे, पूर्ण पर्या जो आलाय ना, पूर्ण एकदम घनदाट जंगलातून आहे.
इकडून आता इकडून वरती वरती खेकडे पकडत जाणार. त्याच्या आधी आपल्याला खेकड्यांसाठी गऱ्या तयार करायच्या आहे. हे बघा, खेकड्यांसाठी आमच्याकडे गऱ्या ज्या तयार केल्या जातात त्या गांडुळापासून तयार केल्या जातात. पुढे आपला माडाचे जे हिर असतात ना, त्याला गांडूळ पुढे गुंडाळला जातो आणि त्याचं आपल्या खेकडेचं खाद्य म्हणून ते वापरलं जातं. आणि खेकड्या बाहेर खायला आल्या की लगेच आपण त्यांना कॅच करतो. आता साधारण 5-6 गऱ्या तरी बनवून घेईल. त्याच्यानंतर जशा जशा गऱ्या संपतील तशा तशा गऱ्या बनवून घेऊ. तर आता फायनली आपण खेकड्या शोधायला निघालो आहे. बघूया आता भवानी कधी होते ती. नाही तर टाकायला टाकले घरी. बघूया खेकडे आहे काय. नाही, या बिलात तर नाही. या बिलात तरी असं भरपूर वेळ जातो आपल्याकडे. फटाफट खेकड्या सापडत नाही. जर का नशीब असेल तर फटाफट सापडतील. तर बघा, आता आम्ही आलो होतो आणि खाली संजय आणि कैलास पण आहे, खेकड्या पकडतायत. आणि आता इकडे वरती आनंद निघालाय. अजून खेकड्यांचं दर्शन सुद्धा झालेलं नाही आहे. पाणी तर पर्याला भरपूर आहे, परंतु खेकड्या काय भेटत नाही आहे. बहुतेकशा खेकड्या संपवलेल्या दिसत आहे. तर हे बघा, इकडे झाडं वगैरे भरपूर तुटलेले आहे, कारण पूर्ण जंगलच एरिया आहे आणि पाऊस पण जबरदस्त पडतो इकडे. हे बघा, झाडं बघा केवढी केवढी मोठी पडलेली आहे. त्याच्यामुळे लाकडं बिकडं शोधायला आमच्याकडची माणसं जास्त इकडेच येतात. एक फक्त खेकडी गावले, ती पण छोटीशी आहे. आता बहुतेक बहुतेक आता पर्याय संपत आलाय, वरती थोडासाच असेल. नुसता अर्धा तास झालाय फिरतोय, अजून काय खेकड्या मात्र सापडलेल्या नाहीये. <laughs> पूर्ण जंगलातनं वाट काढत काढत फिरतोय. बघा, सगळ्या जाई वगैरे वाढलेल्या आहेत. हा, तासभर झाला. आता खाली नदीला सुटतायत सगळे. तर बघूया नदीला तरी किती काय खेकड्या गावतायत. फायनली भवानी झाले आणि बघा जबरदस्त खेकडी सापडले. दाखव दाखव, वरती करून दाखव. हा, एक मिनिट. हा, तिच्या अख्खी गोणीत टाकूया. ही बघा, अशा खेकड्या गावल्या ना 10-12 तरी बास आहे आपल्याला. हे बघा.
तर म्हणजे फायनली आम्ही आता नदीवरती आलोय, मेन नदीवरती. झोन झोन गेलं गेलं. हाय हाय, जबरदस्त जीवन आलो होतं पायाखाली. आता आम्हाला नदी पार करून त्या साईडला जायचं आहे. हे बघा, ही आहे आमची नदी. नाही म्हटलं तरी पाणी आहे बऱ्यापैकी. पार करून त्या साईडला जाणार. त्या साईडला तरी बघूया काही खेकडे सापडतात की नाही. आतापर्यंत पाच सहाच गावलेत. तर आता आम्ही शिरलोय जुव्यामध्ये, जिथे आमची नदी फुटलेली आहे. वरच्या ठिकाणी नदी फुटलेली आहे आणि हे सगळं पाणी येत आहे ना, हे नदीपेक्षा जास्त पाणी इकडून येत आहे. नदीला त्या साईडला पाणी कमी आहे. पूर्णपणे शेतीच्या मधून पाणी येतं एवढं. हे बघा किती खोदलंय बघा. इकडे अगोदर शेतीच्या मळ्या होत्या सगळ्या. इकडे ही जशी वरती शेती आहे तशाच इकडे मळ्या होत्या सगळ्या. आणि इकडे पण भयानक पाणी वाढलंय, त्याच्यामुळे मोठा पाऊस असेल तर इथे काय उतारच होत नाही. बघा इथे कुर्ली आहे आणि आपण जबरदस्त टेक्निकने तिला बाहेर काढेल बघा आता. बापरे, भरपूर आतमध्ये वाटतं. हा नाही ना, जबरदस्त आतमध्ये, लय आतमध्ये होती. प्रयत्न तर केला नव्हता, परंतु बाप रे, हे गवत बघ काय वाढलं इकडे. ह्याच्यातनं कोण मासे पकडेल. आणि हे बघा काला काला ढवू दिसते एकदम. हा, शपथ. तर बघा म्हणजे किती पाणी आहे, पूर्णपणे पाण्याचा सगळा हा बघा स्पीड बघा पाण्याचा. आणि हे आता तिघे जण एका लाईनीत येतच आहे. पाणी पण एकदम ढोपऱ्याच्या वरती, काय अर्धा कमरभर पाण्यामध्ये. आनंद आपल्याला बघा किती पाणी होत आहे. पाण्याचा स्पीड बघा. हा. पाटच्याला सांभाळून रे.
तर मंडळी बघा, आता इथे रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालंय. <laughs> संजय त्या साईडून येत होता आणि त्याला आता या साईडला यायला जमत नाही आहे. दुसरा आता काठी घेऊन गेलाय कैलास. पाणी पण जबरदस्त आहे. जबरदस्त म्हणजे पाण्याला तिथं वेग आहे, त्याच्यामुळे वाकड्याची एंट्री होते. <laughs> वाकड्या. ताकद बघा केवढी आहे ती. केवढा मोठं उंबराचं झाड बघा कोसळून पडलंय. इथंच पाणी आतमध्ये शिरतंय नदीचं. केवढं बघा हे झाड. हे बघा, दुसरी कुर्ली काढली आहे आपण. खूप कसरत करतोय खेकडे काढण्यासाठी. आपण आपल्या पिशवी आहे आपल्या हातात, खेकडे घ्यायला तरी आहे. बघा. हा. हा, बघा किती. तर आता आम्ही आमच्या नदी सोडलेली आहे आणि आता आमच्या पर्याला आलोय. आणि आमच्या पर्याला तर कुर्ल्या सापडतातच सापडतात. नाही म्हटलं तर 10-12 कुर्ल्या हमखास सापडणार आणि सापडायला सुरुवात सुद्धा झाली आणि एकदम वरपर्यंत कड्यापर्यंत जाणार. या कड्यापर्यंत किती गावतात कुर्ल्या. परफेक्ट कॅप्चर केलंय. हा बघा, अशा पटापट जर का खेकडे सापडले ना तर पकडायला पण मजा येते. आणि बघा, आता इथं खेकडे आहे. आनंद आपण बघूया काय काढतोय काय ते. अरे, खेकड्या पकडण्यात एक्सपर्ट आनंद आप्पाशिवाय दुसरा कोण नाही. बहुतेक गेली अशी वाटतंय. आहे, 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 आहे. बघा, ही बघा, दाबलं, दाबलं. हे बघा, जबरदस्त जबरदस्त खेकडा काढतोय.
वाचून बघतो पाहिजे.
ही बघा, एकदम दगडीच्या आतमध्ये खेकडे आहे आणि एकदम बघा, बियात हात घातला नाही आनंद आपण. काढतोय, काढतोय, काढणार बाहेर. तेव्हा पूर्ण माती सकट, वालू सकट बाहेर काढला. केवढी ही बघा, बाप रे, अस्सल खेकडी काढला नाही बाहेर.
हा. हे बघा, ही बघा केवढी बाहेर काढलं परतची. हे बघा, इथं खाल्लं नाही गरी आपली. एक गरी टाकलं नव्हती ती खाल्ला. आता दुसरी गरी टाकून बघतोय कुर्ली बाहेर येते काय. बहुतांश एक गरी खाल्ल्यावरती खेकडी बाहेर येत नाही, तरी पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. गेलीच. एक गरी नेला, त्याच्यामुळे दुसरी गरी टाकण्यात काय अर्थच नाही. हे बघा, आता इथे आमचा छोटासा धबधबा आणि त्याच्यावरती आमचा मोठा कडा आहे. ए पॉय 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 पॉय. छोटीशी होती, पण काय करणार, आली तर पकडावी लागणारच. आता इकडे काय आहे? आता इकडे चढून नेतोय काय काय माहीत, कारण हे बघा पूर्ण कातळ आहे आणि बुळबुळीत कातळ आहे. चढताना एकदम उदास होते. इथं बहुतेक काय वाटतं, अंदाज आलाय. मी म्हटलंच होतं बहुतेक इथून जावं लागणार आहे. हा बघा, आपल्या हातात काय काय पिशवी आहे कुर्ल्यांची, काठी आहे, प्लस तुम्हाला आमच्या खेकड्या दाखवण्यासाठी कशा पकडतात मोबाईल आहे. अरे बापरे, खूप कठीण काम आहे. जवळ थोडंसं द्यावं लागणार बहुतेक. बापरे, काय सीन आहे बघा, हे बघा, उभाच्या उभा आहे. इथून चढून यावं लागलं वरती. आणि आता तसंच वरती उभा आहे आणि कडा आहे. इकडे सगळी दरड आहे. तर मंडळी बघा, आता हा डोंगर बघा एकदम उभा आहे, म्हणजे नाही म्हटलं तरी नाही 85% डिग्री उभा आहे. आणि बघा पाय घसरला तर डायरेक्ट खाली. आता वरती जायचं म्हणजे डेंजरच काम आहे. एकदम फसल्यासारखं झालं येऊन. त्या तिकडच्या गडग्यात जायचं होतं, पण राहिलेलो इकडच्या गडग्यात. इथून जाता आलं तर एक तर सावकाश वाट शोधतोय. हा झाडात येऊ शकत नाही या इकडनं ना. हा, इथून आता सगळी जाली वाढलेली आहे. तू खाली उतारतोय? सावकाश.
खरंच खूप डेंजर परिस्थिती झाली. बघा मंडळी, तिकडून आलेलो आहे, एकदम कसरत करावी लागली वरती यायला. पाय घसरत होतो, डायरेक्ट खाली पर्या. ते बघा, पाणी दिसतंय खाली. आणि आता पण काय कमी कसरत नाही आहे, एकदम उभा डोंगर. फायनली अजून काय पोचलेलो नाही आहे, डोंगरातूनच चालतोय बघा, एकदम उभा, 85% उभा. चप्पल पण सगळ्या बुलबुलीत झाल्या, कारण मातीच आहे सगळी, दगड एक पण नाही आहे. बापरे बापरे. तर मंडळी, आता काय जास्त व्हिडिओ नाही बनवणार, तर व्हिडिओ एवढीच होती. आणि अशा प्रकारे आपण खेकडा पकडलेल्या जबरदस्त आणि भरपूर खेकडा सापडला, पहिल्यांदा काय सापडलं नाही. जर का व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. बापरे, काय नाही चालवत नाही, पायांची अवस्था लय बेकार झाली. हा बघा व्ह्यू, तो बघा वरती. <laughs> अप्पा, बरं झालं आमच्यासोबत दोघे जण होते, त्यांना इकडून नाही आणलेलं, नाहीतर चढताना एकदम बेदम झाले असते. बापरे.